रोम रोम भाइयों.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय उरण फटाका मार्केटमध्ये, जिथे तुम्हाला बघायला भेटणार घराचे दरवाजे फोडणारे हिरवे आणि लाल आटोम बॉम्ब आणि शेजारचं काकूला किडनॅप करायला गन आणि मित्राच्या अंगावरती उडवायला ट्रिपल शॉट. त्यासोबत तुम्हाला भेटेल लाल विश्व फणे. तर मग वाट कसली बघताय? या आपल्या हक्काच्या उरणमध्ये शॉपिंग करा आणि शॉपिंग करून झाल्यानंतर नक्की आपल्या पांड्याभाईच्या डोसा सेंटरला व्हिजिट द्या. मी तर दिली, तुम्ही पण नक्की द्या. खूप टेस्ट भारी आहे, नक्की visit.
Sir, okay okay.
Happy Diwali and safe Diwali to everyone.
तर नमस्कार मित्रांनो, मी Akalesh Thakur. मन करा आता जीवनात करायचे आहे भरपूर मजा. तर आज आपण चाललोय उरण मार्केट, फटाका मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी आणि बघूया शॉपिंगसाठी काय, म्हणजे कुठले दुकाने चांगले आहेत आणि खाण्यासाठी दुसरे कुठले दुकाने चांगले आहेत, तर तेच एक्सप्लोअर करण्यासाठी आपण उरणला चाललो आहे. आणि हां, काही थांबा, जाऊ नका. हा बघा, हा आवल्याचा ज्यूस आहे, तो मला ताईच्या सासूनी म्हणजे टेस्ट करण्यासाठी दिला होता आणि भरपूर टेस्ट चांगली आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देतोय, तर नक्की तुम्ही बाय करू शकता त्यांच्याजवळून. आणि बघूया आपण उरण मार्केट एक्सप्लोअर करूया. उरणच्या मार्केटमध्ये फटाके कोणते कोणते नवीन आलेत. मुंबईला तर गेलो आपण, पण उरणच्या मार्केटमध्ये काय काय नवीन बघायला भेटते, तर नक्की चॅनलला कंटिन्यू आणि लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही भावांनो, सबस्क्राईब करा यार, कोण करणार, तुम्हीच करणार. आणि शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे आपले लगेच सबस्क्रायबर वाढतील. चला तर मित्रांनो, आता आपण आलोय सध्या उरणमध्ये. तर फटाक्या मार्केटचा एक्सप्लोअर करायचा आहे आपल्याला आणि आपण सध्या आपल्या पांड्या भाईचा आपला मित्र आहे, तर नक्की व्हिजिट करा. आपला कॉलेजचा मित्र आहे म्हणून आपण नेहमी आपल्या मित्रांना आणि आगरी कोली लोकांना सपोर्ट करत असतो. NI स्कूलच्या समोरच आहे, तर नक्की व्हिजिट करा. तर आपल्यासोबत आहे विघ्नेश. विघ्नेश, सर्वात पहिले तू टेस्ट कर, कसा आहे बघ.
नाही, तू टेस्ट कर ना.
कर ना भाई, कर ना. मी तर नेहमी येते रे, मग मी बोलून चांगलाच असेल, तू टेस्ट कर.
मी पण खाल्लेलं असं पांड्याचं. पांड्याच्या हाताला चव तर आहे, मस्त बनवतं पांड्या. तुम्ही पण नक्की या सर्वांनी पांड्याच्या दुकानाच्या इथे.
चला तर आता संपू आणि डायरेक्टली आपण मार्केटमध्ये भेटूया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. मी तुमचा मित्र Akalesh Thakur. आपण आज आलोय उरणच्या फटाक्या मार्केटमध्ये आणि बघू शकता किती क्राऊड आहे. 1 पासून ते 29पर्यंत संपूर्ण शॉप आहेत. तर या एवढ्या मोठ्या मार्केटमध्ये आपण बघूया काय काय बघायला भेटते. आणि आपल्या सोबत आहे सध्या प्रतीक, त्याला विचार आपण काय खरेदी केली त्याच्या भावासाठी. प्रतीक, काय खरेदी केलीस?
ते छोटे मुलांचे फटाके ते दाखव रे. ते यांनी बाबा छोटे आहे पण सगळे बॉम्ब वगैरे सगळं घेतलाय त्याने.
हे बघा, हे बघा, तुझं नाव काय भाई?
जक्ष.
दक्षनी काय काय घेतलंय सांग दक्ष.
एक दोन स्काय शॉट घेतले, चक्री घेतली, किटकॅट घेतलं, डिस्को बॉम्ब घेतलाय.
डिस्को बॉम्ब, डिस्को बॉम्ब दाखव कसं असते.
हे बघा, डिस्को बॉम्ब काहीतरी नवीन आलाय. म्हणजे असे नवीन नवीन फटाकडे असतील तर जरा बरा पण वाटते ना वाजवायला.
हा.
कोणचे लावशील का नाही? कारण आम्ही काकाचे मांडी बिंडीवरती बारका असताना फटाका उडवले आणि तू कोणचे उडवशील की नाही?
हा, बाथरूम मध्ये टाकीला डायरेक्ट जाईल तेव्हा.
आई शप्पथ.
सकाळ सकाळी तेव्हा.
लय हयो तर लय आपले शिवून लय बेकार आहे. तर चला बघूया, म्हणजे आता 1 पासून ते 29 पर्यंत शॉप आहेत. अजून काहीतरी तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय दाखव?
अजून किटकॅट आहे.
हॉट व्हील्स काय येते?
आणि हे हॉटेल ते ते चक्री आहे.
दाखव दाखव, काढ ते काढ.
काढ काढ ना बाई.
इथे वाजून दाखव कसे. नाही.
माचीस नाही रे आणि.
बस चला तर आता जाऊया आपण. 1 पासून 29 पर्यंत शॉप आहेत. तर पहिली सुरुवात आपण 29 शॉपपासून सुरुवात करूया, शेवटना सुरुवात करूया, कारण या साईडला भरपूर कमी गर्दी आहे आणि त्या साईडला भरपूर जास्त गर्दी आहे. तर चला, चल प्रतीक, बाय बाय. चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण. 29 नंबर फटाक्यांचा स्टॉप आहे. चला, आतमध्ये आपल्यासोबत आहे सध्या बाबड्या, तर विचारूया त्याला. आपण आता आलो याच्या दुकानामध्ये. तर मी काय बोलतोय, कसा आहेस तू पहिला?
मी एकदम मस्त आहे, फाईन एकदम.
तर आपला हा जुना मित्र आहे. तर मी तुझ्या इथं फटाक्यांचा स्टोअर बघितल्यावरती आलो इथं, म्हणजे नक्की काय बघायला भेटेल मला नवीन?
आता याच्यामध्ये नवीन असं आहे का आमच्याकडे एक स्पेशल बॉम्ब आहे, म्हणजे जो या मार्केटमध्ये कुठं कोणाकडेच नसेल.
कुठला कुठला स्पेशल बॉम्ब आहे असा?
असा एक स्पेशल बॉम्ब आहे, एवढा मोठा अटोम बॉम्ब आहे.
बापरे, या आटोंबाने नक्की काय होते, म्हणजे स्पेशालिटी काय आहे त्याची नक्की?
ज्याला आवाज पाहिजे, आवाज मांगता है उसके लिए ये बना है. जिसको आवाज चाहिए इसके लिए ये है.
अच्छा, म्हणजे आटोंबापेक्षा जरासा थोडा मोठा आहे ना?
हां, नॉर्मलपेक्षा जास्त आहे.
आणि आपल्यासोबत
त्याच्यानंतर अजून एक साईज आहे, जी ही डिलक्स साईज आहे, ही सेकंड नंबर साईज आहे.
कुठली एक साईज आहे ती एक दाखव. नवीन नवीन व्हरायटीचा माल बघूया आपण. हा बघा, लाल आटोम बॉम्ब.
हां, या मार्केटमध्ये कोणाकडेच नाही भेटणार, फक्त 29 आणि 15 नंबरमध्येच भेटणार.
हा असा जर या मार्केटमधून जर तुम्ही बॉम्ब घेऊन गेलेत गाईज, तर नक्की कोणाच्या तरी खिडक्या दरवाजे फुटतील असं मला असं वाटते. एवढा आवाज आहे, कारण त्याच्या आवाजामध्येच तेवढा आवाज आहे.
हां
आणि दुसरा काय, पाऊस चक्कर जे बेसिक आहेत आपले, ते कशीपासून स्टार्टिंग आहे आपल्या इथं?
हां, ते रेग्युलर आहेत. स्टार्टिंगपासून आपण 80 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत आपल्याकडं अवेलेबल आहेत पाऊसमध्ये. आणि चक्करमध्ये आपल्या 100 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत चक्करची व्हरायटी अवेलेबल
एक चक्कर अशी नवीन व्हरायटीची आली काय, ती अशी काय उलटी वरती वगैरे फिरेल अशी काय नवीन प्रकारची आहे का चक्कर काय?
आहे. तशा भरपूर व्हरायटीज, पण आता ते दाखवायला गेलो तर असं खूप काही आहे.
ओके, ते सर्व
आता याच्यामध्ये बेसिक आयटम हे आहे, छोटा पॅकेट बडा धमाका.
काय हा नक्की म्हणजे काय करतोय हा?
हा छोटा दिसायला छोटा पोल आहे, पण हा एक मोठ्या पोलचं काम करतोय, म्हणजे मोठ्या सिलेंडरचं काम करेल.
अच्छा, आणि म्हणजे हा वरती जाऊन फुटते का?
याची किंमत फक्त 350 रुपये आहे.
350 रुपयाचे तीन का चार, तीन बार आहेत, 3 पीस आहेत बघू शकता.
हां, 3 पीस आहेत.
आणि बघूया आपल्याला अजून भरपूर म्हणजे स्टोअर हे करायचे आहेत.
हां.
तर आपल्यासोबत आहेत दादा. दादा काय काय बोलशील, कुठला आहेस तू?
मी नवघर नवघर ग्रामपंचायत सदस्य. इथं मी परवाच्या दिवशी पण आलो होतो. रिजनेबल रेट आहे इथल्यापेक्षा तरी. आपले गाववाले सुद्धा आहेत.
पण चांगला रेट आहे.
ओके, तर बघूया.
इथल्या दुकानापेक्षा इथं आपल्याला रिजनेबल रेट मिळाला आहे, म्हणून मी इथंच आलो आहे.
तर असे आपण
दिवसापूर्वी मी आलो होतो इथं.
तर असे दोन तीन शॉप आहेत, त्या शॉपलाच व्हिजिट देऊ, कारण आपले म्हणजे मित्रच आहेत खास. यांचा एक स्टोअर आहे, अजून दुसरं एक आहे. तर जास्त सर्वांना एक्सप्लोर नाही करणार, जे काय आपले ओळखीचे स्टोअर आहेत तेच आपण एक्सप्लोर करू. चल भाई, thank you.
Thank you.
बघूया.
Happy Diwali all of you. Be safe, be safe.
Okay, happy Diwali.
व्यवस्थित फटाके लावा, सेफली फटाके वापर करा आणि
Okay
आम्ही बरा
जेवढे जास्त सेफ काम करता येईल तेवढा वापर करा. मी एवढंच सांगू शकतो.
ओके, या दादाचं नक्की ऐका, कारण स्कूलमध्ये असताना भरपूर मी ऐकलेलं आहे आणि म्हणून मी आता ऐकतोय त्याचा परत एकदा. <laughs> धन्यवाद.
Thank you.
चला आता नेक्स्ट शॉपला आपण जाऊन व्हिजिट देऊया. चला तर आता आपण आलोय शॉप नंबर 28, म्हणजे हर्षल दादू कोटनाका, श्री राघोबा देव फटाका मार्ट. त्यांनी खास बोलवलं आहे आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी. तर त्यांचा एक 28 नंबरचा एक शॉप आहे आणि एक त्या साईडला 2 नंबरचा एक शॉप आहे.
तुमचे पिशव्या घेऊ का बाहेर जराशा? अच्छा, पिशव्या घे बाहेर.
तर पहिला आपण 28 नंबरपासून सुरुवात केली, तर बघूया दादांशी बोलूया.
हां, नंतर दे.
दादा, काय तुझं नाव काय?
सूरज पाटील,
सूरज पाटील. दादा यांना पहिली गोष्ट मी पहिल्यांदाच भेटते तुम्हाला, कारण दादू तुमचं कोण लागतंय?
माझा मामाचा मुलगा लागतो.
मामाचा मुलगा लागतोय. तर बघू शकता आपल्या इथं नवीन नवीन व्हरायटीचे फटाकडे आलेले आहेत. तर काय नवीन आपल्याला या जे 29 शॉप आहे त्याच्यामधून म्हणजे काय अजून वेगळा बघायला भेटेल?
नक्की नक्की नक्की. फक्त आता सगळ्यात नवीन गोष्ट आलेली म्हणजे चॉकलेट चक्री आलेली आहे. चॉकलेट चक्रीमध्ये म्हणजे कसं माहिती आहे, चॉकलेट फुटला ना का त्यातनं 4 चक्र्या बाहेर नेतात.
चॉकलेट चक्री
युनिक आयटम नवीन आलेला आहे पहिल्यांदा, तो तुम्हाला दाखवतो सध्या.
काय बोलतोय? बघू शकतो कुठं आहे.
तो इथे बघ, चॉकलेट चक्री बघ, तो दाखवतो तुम्हाला. बाकी अजून आपल्याकडे बघा भवरा आलेला आहे, स्पिनर रेड अँड ग्रीनमध्ये आहे, दोन कलरमध्ये.
हा बघा, म्हणजे कलर सोडतोय का?
हां, दोन कलरमध्ये भवरासारखा फिरतो. हा नवीन एक आयटम आलेला आहे.
अच्छा, अजून दुसरा काय?
अजून आपल्याकडे फोटो फ्लॅश आहे. आता पहिले फोटो फ्लॅश एवढूसा यायचा, छोटा यायचा, तो 100 रुपयामध्ये यायचा, पण हा फक्त 120 रुपयामध्ये आहे.
हे काय नक्की काम करतंय? फोटो फ्लॅश म्हणजे फोटो सारखे फ्लॅश
हां हां, मोबाईल ब्लिंक करते, फ्लॅश लाईट ब्लिंक करते.
म्हणजे जर तुम्हाला जर कॅमेराला
अजून एक नवीन स्काय शॉट बघायला गेलात ना तर बुमरँग म्हणून आहे वनिताचा, एकदम फॅन्सी आणि क्लासिक आयटम आहे, क्रॅकलिंग आणि कलरमध्ये.
किती आहे प्राइस काय त्याची जर घ्यायचं झाले?
त्याची तुम्हाला नाही बोला तरी एक 1200-1400 पर्यंत जाईल.
1200. आणि हे रेड लेबलचं नवीन काय दिसतंय? चायमध्ये फटाका आलाय की काय?
माल आहे, माल आहे, 1000-2000च्या माल आहेत, नवीन रॅपिंगमध्ये आलेले आहे.
अच्छा, आणि छोट्या मुलांना जर बंदूक वगैरे घ्यायची असेल तर रेट वगैरे काय कसं काय?
हां आहेत ना. आता बघा याच्यामध्ये रिंग रोलची गन आहे, ती तुम्हाला 70-60 रुपयापासून चालू आहे.
बापरे, एवढं स्वस्त.
50 रुपयापासून 30 रुपयापासून गन चालू आहे आपल्याकडं.
आणि बेसिक आपले म्हणजे फणे वगैरे असतात नॉर्मली, ते त्यांचा रेट कसा आहे आपल्या इथं?
हां, कशाबद्दल?
म्हणजे नॉर्मल फणे असतात ना हे अजून याच्याहून मोठी साईज 25 रुपयाला माल आहे.
हां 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 हां, ही तुम्हाला 25 रुपयाला माल आहे, ही 60 रुपयाला,
कारण हे बघा साईज बघा, 60 रुपये आहे. कारण कसं आहे आपण मस्ती वगैरे करायला, हे बघा.
ही 40 रुपयाला माल आहे. ही तुम्हाला 60-70 रुपये रेट चालू आहे, मग 40-40 रुपयाला स्वस्त आहे यंदा.
ओके, अजून आपल्याला तो चॉकलेट फटाकडा बघायला भेटलाय ना तिथं जरा, हे बघा आलेला आहे, बघू शकता चॉकलेट चक्र.
चॉकलेट फटाका हा बघा, चॉकलेट चक्र आहे.
म्हणजे हा जर फुटला का चार चक्र्या निघतात बाहेर.
चार चक्रा निघतील बाहेर.
हा कसा आहे, पूर्ण पॅकेट घ्यायला लागते की?
नाही नाही, एक पॅकेट. हा एक पॅकेट.
एक पॅकेट कितीला आहे तरी?
हा 100 रुपयाला.
100 रुपयाचा पॅकेट आहे. तर नक्की व्हिजिट द्या तुम्ही श्री राघोबा फटाके मार्क.
आपल्याकडं पनवेलवरून खास शॉपिंग करण्यासाठी आलेले.
काय बोलताय, पनवेलवरून खास? काय म्हणजे तुम्हाला नक्की पनवेलवरून इथे यायला काय भाग पडलाय?
आता मेन म्हणजे आपले मराठी माणसं आहेत आणि मोज म्हणजे आमच्या ओळखीमध्ये आहेत, त्यामुळे आणि आपल्याला रेग्युलर आम्ही इकडे येतो फटाक्यासाठी, त्यामुळे आम्ही इकडे आलो फटाके.
पण माझा पण एक म्हणजे ध्येय आहे, मराठी माणसं आणि आपले जे खास मित्र आणि आगरी कोली माणसं असतील तर त्यांना सपोर्ट करण्याचा माझा हेतू आहे.
बरोबर,
बस या व्लॉगमध्ये हाच माझा मेन मोटिव्ह आहे आणि मी याच्यासाठीच व्लॉगिंग करतोय.
नक्की.
चल thank you दादा, कारण भरपूर शॉप आहेत.
3 शॉप आहेत टोटल इथे.
हां हां ते बोललो मी. चल thank you. हे बघा, आता आपण आलोय चौथ्या शॉपवरती. काय एक शॉप आहेत आपल्याला तिथं व्हिडिओ काढू शकत नाही आपण. आणि इथं बघू शकता व्हरायटीचे फटाकडे आहेत आणि छोटी मुलं बघू शकता तुम्ही, त्याही त्यांची बकेट लिस्ट पूर्ण केलेली दिसते. बाबू क्या क्या लिया, क्या क्या लिया,
बम दिया,
बोलो जल्दी.
बम दिया.
सुरसुऱ्या वगैरे आहेत आणि ॲटम बॉम्ब, लक्ष्मी बॉम्ब आणि भरपूर सारे म्हणजे बंदुकी वगैरे नवीन नवीन आलेले आहेत. तर असे भरपूर शॉप आहेत, त्याच्यामध्ये आपण जाऊ. आणि इथं बघू शकता, हा बघा, हे बघा काय काय घेतलंय छोट्या मुलांनी. आता जाऊन वाजवणार की नाही?
बजाएंगे बोलो.
बजाएंगे.
क्या क्या बजाएंगे?
बम बजाएंगे, सुरसुरी आहे बोलो.
कितीला घेतला सर्व हा?
सर्व काय आता मित्रच आहे, आता ते बोलणार तर समजणार आपल्याला.
अच्छा, म्हणजे त्यांचे जे जे काय रेट सांगतील, जे काय रेट सांगतील त्यानुसार तुम्ही प्राइस देणार.
आपलाच आहे. जी, रिजनेबल आहे, Reasonable rate.
तर रिझनेबल आहे, रिझनेबल रेटमध्ये. चला तर असेच म्हणजे आपण थोडेफार रिव्ह्यूसुद्धा घेऊ कस्टमरचे. आणि या साईडला बघू शकतो हा एक आहे फटाका मार्क, याच्यामध्ये सुद्धा म्हणजे संपूर्ण फटाकडे भेटू शकतील तुम्हाला. तर इथे बघू शकतो आपल्याला काय काय व्हरायटी बघायला भेटेल. तर ताई आपल्याला इथं नवीन व्हरायटी काय बघायला भेटेल, कोण बोला,
हे वाले मटका पाऊस आहेत मोठेवाले.
कोणतं कोणतं आहे? मटका म्हणजे नक्की काय करते हा मटका पाऊस, काय करेल?
मटका पाऊस, मटका पाऊस हा पाऊस सारखा भरपूर उंचावर जाईल. फॅन्सी मध्ये आहे हा बघ.
अच्छा, हा कितीला एक पीस आहे तरी जर घ्यायचा झाला, एक पीस घ्यायला लागेल का बॉक्स पूर्ण घ्यायला लागेल?
एक नाही, त्याच्यामध्ये छोटे छोटे पण आहेत बॉक्सेस.
हां,
हा 800 रुपीजचा आहे आणि छोटा जर घेतला ना तर 200 रुपीजचा आहे.
8,
तो पण दाखवते तुम्हाला. हा बघा, तो तुम्हाला डिस्काउंट करून 160 पर्यंत येऊन.
हा बघा 160 पर्यंत जाऊ शकते. आणि इथं बघू शकता हे रेड एट आटम बॉम्ब आहेत. आणि या साईडला एक हा हे नक्की काय म्हणजे साप आहे इथं, पण नक्की काय करतंय का तो?
ते सरपटणारे म्हणजे इकडे तिकडे.
अच्छा, काहीतरी म्हणजे बघितलं होतं ते, पण आता परत म्हणजे जुन्या आठवणी ताज्या झाल्यात ते बघून. आणि याच्यामध्ये काय हे सोनी वगैरे,
हे वाले रिंग कॅप आहेत, गन मध्ये लावायचे आहे.
अच्छा अच्छा,
ही नागगोळी आहे, हे गोल्ड विस्लिंग आहेत, म्युझिकचे पाऊस आहेत हे.
म्हणजे ते वाजवल्यावरती म्युझिक सारखा आवाज येतोय.
सारखं साऊंड येतं.
आणि चक्रिया करकरे सुद्धा बघू शकता, लहानपणी मी जाम वाजवले करकरे.
हे पण छोटेवाले पण आमच्या इथे नवीन वाले चक्र आले, हे बघा, एकदम छोटे लहान मध्ये चक्र आहेत मिनीमध्ये.
ओके, हे काय आहे ते म्हणजे चक्र. तर नक्की या शॉपला व्हिजिट द्या, कारण एवढे शॉप आहेत कव्हर करायला आपल्याला टाईम लागेल. तर thank you आपल्याला शूट करून दिल्याबद्दल इथे. या शॉपचं नाव तुम्हाला पहिलाच मी दिलेलं आहे, तर नक्की या आणि व्हिजिट करा.
Welcome,
धन्यवाद.
thank you.
तर मित्रांनो, कुणाल फटाकडा मार्ट त्याच्या साईडला बघा, ह्या 25 नंबर स्टॉलच्या साईडलाच एक स्टॉल आहे. स्टॉलचं नाव नाही, पण इथं बघूया आपल्याला काय व्हरायटी बघायला भेटते. तर आपल्या समोर सोबत आहेत दादा, काय तुमचं नाव काय?
स्नेहल कडू. स्नेहल कडू.
तर आपल्याला इथं नवीन व्हरायटी काय, म्हणजे दुसरे शॉपपेक्षा एवढे 29 शॉप आहेत, तर नवीन व्हरायटी आणि नवीन काय बघायला भेटेल आपल्याला इथं वेगवेगळ्या?
नवीन दरवर्षी वेगवेगळ्या येत असतात.
आणि इथे थोडंफार मला वाटते जास्त स्काय शॉट थोडं वेगवेगळे बघायला भेटतात मला. आणि
पॅकिंग वेगवेगळी, दरवर्षी वेगवेगळी पॅकिंग.
पॅकिंग वेगळी असते आणि फटाकडा बहुतेक सेम असते, असं सीन आहे, बघू शकता. आणि इथं बघू शकता क्रॅकर्स आणि चिमणी बॉम्बसुद्धा आहेत, चिमणी बॉम्ब आणि टिपटॉप. बाकी दुसऱ्याला बघायला सुरसुरीचं पॅकेट कसं आहे दादा, रेट काय सुरसुरीच्या पॅकेटचा?
हो, 120 रुपये.
120 रुपयाचा पॅकेट आहे. आणि जर हा आपल्याला हे घ्यायचा असेल हां, तर कितीला आहे तो पूर्ण पॅकेट?
पॉप पॉप. 500ला 50 पीस आहेत, पण हो, बॉक्स घेतला 400 रुपये.
500ला 50 पीस आहेत. डिस्काउंट करून डायरेक्ट
400.
कितीला? 400ला.
400.
तर कोणाला यायचं असेल तर या शॉपला तुम्ही व्हिजिट करू शकता हो, कारण भरपूर आहे बघा, आज सॅटर्डे आहे आणि सॅटर्डे असल्या कारणामुळे भरपूर लोक आज शॉपिंग करायला सुद्धा म्हणजे येत असतात. त्या साईडला बघू शकता हो, त्या साईडला शॉपिंग चालू आहे. आणि बघूया आपल्याला अजून काय काय शूट करायला भेटतंय. चला दादा, thank you दादा, नक्की व्हिजिट करा या शॉपला. तर इथं भरपूर सारे शॉप आहेत. हा बघा, हे एक श्री राघोबादेव फटाका मार्ट आपलाच आहे, याच्यामध्ये पण तुम्ही व्हिजिट करा. इथं व्हिजिट केला तर तिथं व्हिजिट केला, दोन्ही सेमच आहे. आणि बाकी बघू शकता इथं दुसरे पण शॉप आहे, शांतेश्वरी फटाका मार्ट स्टार, याच्यामध्ये तुम्ही नक्की म्हणजे व्हिजिट देऊ शकता. इथे बघूया आपल्याला काय काय व्हरायटी बघायला भेटेल. हे बघा, बघू शकता काय काय. सर्वात स्वस्त फटाकडा कोणता आहे आपल्या इथं? कुठला आहे, कुठला आहे, कितीला आहे तो? 10 रुपयाला. आणि याच्याहून स्वस्त कोणता आहे काय? आणि सर्वात महाग कोणता आहे तुमच्या इथं? स्काय शॉटमध्ये असेल 120 शॉट, कितीला आहे तो? 1800. आणि माल वगैरे दिसत नाही मला. हा आहे बघा, बघू शकता इथे एक 5000ची माल सुद्धा लावलेली आहे. तर नक्की व्हिजिट करा. आणि या साईडला पण बघू शकता भरपूर गर्दी झालेली आहे शॉपमध्ये. आणि काय काय चाललंय बघूया, शॉपिंगच चालू आहे सध्या इथे. तर आणि बघूया आपण दुसऱ्या शॉपमध्ये आपण जाऊया. आपले जे शॉप आहेत मेन त्याच्यामध्ये शूट करू आणि इथून निघू. हा बघा, आणि आपलं एक श्रीपाद भाईचं शॉप आहे, श्रीपादला भेटूया. श्रीपाद भाईच्या शॉपमध्ये आलेलो आहे आपण. आणि श्रीपाद काय बोलशील,
बोला.
काय काय नवीन बघायला भेटेल? म्हणजे आता तू तिथं कंदील पण विकतस, तिथं फटाकडे पण विकतस, एकदम बिझनेसमॅन प्रॉपर झालेला आहेस.
रोमन कॅन्डल आहे आपल्याकडे नवीन
हा बघा काहीतरी नवीन व्हरायटी काय आहे.
रोमन कॅन्डल अशी हातामध्ये पकडायची, इकडे वात लावायची डायरेक्ट वरती.
माईक पहिला हातात पकड, पहिला माईक हातात पकड, पहिला माईक हातात नीट पकड. हे बघ असं पकड.
ओके,
हां हां, तरी नक्की कॅन्डल काय करते श्रीपाद जरा सांग.
इकडे हातामध्ये पकडायची, इथे हिची वात आहे, वात लावली की इथून डायरेक्ट 12 शॉट्स एक एक असे वरती हवेत उडते.
हां हां, वरती उडतात ते. हा नवीन आता ट्रेंडिंग आलाय ते. हा एक जर कॅन्डल घ्यायची असली आपल्याला तर नक्की प्राइस वगैरे काय तिची?
ट्रेंडिंगवाला आयटम आहे. ही 500ला पूर्ण पीस आहे, हा एक सिंगल पीस.
एक पीस, एक सिंगल पीस बघू शकतो.
हा 12 शॉट्स आहेत, हवेमध्ये उडणार.
ओके.
ही नवीन आयटम आहे यंदा आलेला.
आणि विघ्नेशचं काय चाललंय? आणि हा विघ्नेशच्या हातामध्ये जी गन आहे तिची प्राइस काय?
ही 300 वाली आहे,
300 रुपयाची गन बघू शकता. ओ my God,
पण आहे 300 रिअलिस्टिकमध्ये पूर्ण.
<coughs> रिअलिस्टिकमध्ये जर वापरली तुम्ही <coughs> तर नक्की कोणाला किडनॅप करू शकता. आणि इथं आपल्यासोबत आहे अमोल सर पण आहेत. <laughs> विघ्नेशचा सर भेटलेला आहे आपल्याला. आणि सर काय बोलताय? हॅपी दिवाळी
हॅपी दिवाळी सगळ्यांना, शुभ दीपावली, शुभ दीपावली सगळ्यांना.
सर. काय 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 शॉपिंग करून घेतली म्हणजे पोरे काय काय घेतले छोट्या मुलांनी?
मुलांसाठी फटाके घेतोय, छोट्या मुलाचे
तुझं नाव काय बापू?
शर्विल.
शर्विलनी काय काय शॉपिंग केली?
फुलभाज्या आहेत, पाऊस आहे, चक्री छोटे.
चक्री.
हा सर्व घे पण नीट हे कर, सेफ राहा आणि एन्जॉय कर. Happy Diwali sir.
Happy Diwali and safe Diwali to everyone.
Okay okay. चल श्रीपाद भाई, दुसरा काय नवीन आयटम दाखवशील आपल्याला?
आपल्याकडे तसे भरपूर आयटम आहे. पिकॉक फेदर आहे दुसरा, हा वाला
पिकॉक फेदर कुठला?
मोर पीस
हे बघा इथं पिकॉक.
इकडे लावायचा, आग लावली की तिन्ही साईडून फेदर सारखं हे निघणार, पाऊस एक
हा अच्छा अच्छा, म्हणजे मोर पिसारा फुलतोय त्याचा. आणि दुसरा आपल्याला नवीन कांतारा म्हणून काय तो नवीन एक
तो 30 शॉर्ट्स आहे, 30 शॉर्ट्स, 30 शॉर्ट्स आहे, 30 वेळा उडणार, मल्टी कलर आहे आणि फंक्शन चांगली आहे पूर्ण त्याची.
30 शॉट कांतारा बघू शकतो या साईडला कॉर्नरला. कितीला आहे प्राइस त्याची?
तो 700ला आहे, फंक्शन पण चांगली आहे त्याची पूर्ण, मस्त आहे तो.
700 रुपयाला आहे. आणि इथं येऊन जी तुम्हाला बघणं आनंद आहे ते असं व्हिडिओमध्ये नाही.
दुसरे मोठे पीस पण आहेत,
आणि वरती बघू शकता हो, म्हणजे सर्व बिग शॉट आहेत सर्व.
फिलिंग स्टार 2 2 in 1 आहेत.
चला तर कोणाला यायचं असेल तर आपला श्रीपाद भाई आहे, नक्कीच कमीच करेल, कारण माझा क्लासमेट आहे, जाम मस्ती केली आम्ही सोबत, तर नक्कीच काहीतरी कमी करेल तो. नक्की करा बाई.
Yes yes okay.
हां 100% करेल. Thank you. चला आता आपण जाऊया नेक्स्ट शॉपमध्ये. आपला जो शॉप आहे तो अजून एक शॉप आहे, 15 नंबरचा शॉप. आणि त्या शॉपमध्ये आपल्याला काय बघायला भेटेल, आपला एक जुना मित्र भेटलेला आहे रोशन.
रोशन भाई कसा आहेस?
ठीक ठीक आहे, ठीक.
बरेच दिवसांनी. आणि आमची लाडकी वहिनी कशी आहे?
बरी आहे, बरी आहे.
आणि काय म्हणजे नवीन व्हरायटी काय बघायला भेटेल आज?
बॉम्ब आहे, सुतली बॉम्ब.
सुतली बम तो दाखवला त्या शॉपमध्ये, त्या शॉपमध्ये दाखवला आणि असा बोलला काय हाच होता साईडला, हा बोलतो कुठल्याच शॉपमध्ये भेटणार नाही. आता या शॉपमध्ये कसा भेटला?
आमच्या शॉपमध्ये भेटलं. आमच्या दोन्ही आमचे शॉप आहेत, दोन्ही आमचे शॉप आहेत.
असं आहे का? म्हणून नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट द्या. आणि दुसरं काय आपल्याला शॉपमध्ये बघायला भेटेल? काय बघायला भेटेल आपल्याला शॉपमध्ये सांग लवकर.
काय पाहिजे, काय बघायचं आहे?
आटोम बॉम्ब आहे, लाल बॉम्ब आहे, आणि दुसरे काय ते दाखव ना वरती वगैरे, ते ग्रीनवाले काय आहे? सेमेरी स्टार.
ते ते वरचं आहे,
हां काय वरचा
ते वरचं
याला असंच ठेवलेलं दिसतंय, कारण आता याची मी मस्ती करायला आलो या शॉपमध्ये. <laughs> हाँ हाँ, क्या बोलना चाहते हो? हैप्पी दिवाली.
हाँ, हैप्पी दिवाली।
दूसरा क्या बोलोगे?
और ये अंकल मस्त एकदम अच्छे अच्छे पटाखे बेचते और इनका हर एक क्वालिटी एकदम मस्त है।
हाँ, क्या बात कर रहे हो सच्ची में?
हाँ।
मुझे तो लगा इनका क्वालिटी बराबर नहीं है, लेकिन तुम बोला तो मेरे को विश्वास हो गया.
अरे नहीं, इनका क्वालिटी एक नंबर है।
तो किधर, मतलब वो उधर जाने के लिए बोलो उस शॉप में इन लोग के इधर इस शॉप में बुलाओ इनको?
इसी शॉप में।
इसी शॉप में क्या क्या लिया अभी दिवाली के लिए?
हाँ, अभी कल लेंगे।
कल लेंगे तो कितने का लेंगे?
हाँ,
बजट बनाए कि नहीं? पापा से कितना पैसा मांगे और
अभी अभी कल ही आएंगे तो अभी कल।
डायरेक्टली पप्पा को डायरेक्टली खर्चा देंगे. ओके, तर काय रोशन नवीन बघायला भेटेल आपल्याला याच्यामध्ये? रोशन कन्फ्यूज आहे, कारण मी काय बोललो, कॅमेरा घेऊन डायरेक्ट आलो तर तो फुल कन्फ्यूज आहे. तर बघूया आपण पुढचं पुढचं शॉप देऊ आणि या शॉपला आपले नक्की व्हिजिट द्या. सेम शॉप आहे जो स्टार्टिंगला होता 29 आणि 15, तर सेमच आहे बहुतेक. आणि एक त्या साईडला एक शॉप आहे, तो एक आपण व्हिजिट करू. आणि त्या साईड तर मित्रांनो हा एक शॉप आहे आपलाच, सरपंच साहेबांचा शॉप आहे. तर नक्की या शॉपला सुद्धा व्हिजिट द्या. भरपूर चांगली कामं केलीत आपल्या गावामध्ये आणि या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा. अजय दादा कुठे आहेत? अजय दादा काय सध्या दिसत आपले.
आज आता सरपंच आता आहेत मीटिंगमध्ये गेलेले. सरपंच साहेब आता मीटिंगमध्ये आहेत.
आणि या शॉपमध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हा त्यांचा स्वतःचा शॉप आहे
हां, आणि बघू शकता नवीन नवीन व्हरायटीचे तुम्हाला फटाकडे इथं नक्की भेटतील आपले.
आणि एकदम ब्रँडेड आणि स्टँडर्ड माल आणि होलसेलमध्ये भेटेल.
होलसेलमध्ये सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, काय नवीन काय दाखवशील म्हणजे जर दाखवायला
नवीन तो दाखव ना. हा कुठेच दुकानात नाही, फक्त आपल्या इथंच आहे. Hand shot.
कितीला रेट कसा आहे आणि काय काय काय?
हा असा मार्केटमध्ये 800ला आहे, पण आपल्या इथं फक्त 500मध्ये भेटेल.
500ला. आणि किती शॉट आहेत त्याच्यामध्ये?
हा टोटल 15.
15 शॉट्स एका टायमिंगला असे.
15 शॉटवाला आहे म्हणजे. अच्छा, आणि दुसरा काय नवीन बघा म्हणजे बघायला भेटेल आपल्याला?
बाकी सगळं नवीनच आहे.
बाकी तो अवतारचा काय, अवतारचा नक्की काय? अवतार मॅट्रिक्स 2 shot 50 shots आहेत.
तो 50 शॉट्सचा आहे. 50 shots, 50.
आणि मोठी 5000ची मालसुद्धा आहे. 10,000ची माल दिसत नाही सध्या या शॉप, कारण इथं मला वाटते 10,000ची माल घेणारा एवढे कस्टमर कोण नाही, त्याच्यामुळं या साईडला 5000चेच आहेत. तर thank you बाई, तुझं नाव विसरलो मी, Sunny Mhatre, thank you shoot करून दिल्याबद्दल.
Sunny Mhatre.
चला भेटूया आपण, जेवढे पण स्टॉल आहेत त्यांचा थोडंफार शूट करू आणि मग निघू पुढे. चल बाई, thank you. हे बघा इथं एक नौकर आहे, एवढे शॉप आहेत यांना म्हणजे आहेत नवीन नवीन व्हरायटीचे फटाकडे आहेत, सुरसुरी, पाऊस, बंदुकी, आणि भरपूर लोक अजूनपर्यंत म्हणजे शॉपिंग करायला येतात आणि चालूसुद्धा आहे. आणि इथं बघू शकता भरपूर गर्दीसुद्धा चालू आहे. हे बघा, तर मित्रांनो या साईडला एक थले बॉईज आहे फटाक्यांचा एक शॉप, तिथं पण तुम्ही व्हिजिट करू शकता. इथं पण एक मस्त मस्त फटाकडे आहेत. आणि एक आपला एक लास्ट श्री राघोबा देव फटाका मार्ट, याच्यामध्ये आपले खास 2-3 शॉप आहेत, तर त्यांनाच आपण व्हिजिट करतो. तुम्ही बघू शकता म्हणजे आपल्या but why, okay nice. बघू शकता आपले जे वेंडर्स आहेत उरणचे, ते आता इंग्लिशसुद्धा बोलायला लागले आहेत आणि भरपूर आनंद होतोय. असा जर त्याही जर बोलणं दाखवला तर आपली उरण कुठली ती कुठपर्यंत जाईल. आणि मस्त वाटला भाई तुझ्याशी बोलून. आणि नक्की नक्की. तर या शॉपचे आपल्याला शूट करायला सांगितलं होता हर्षल दादू कोटनाका, तर या नक्की शॉपला व्हिजिट करा. राघोबा ते भरपूर बिझी आहेत आता. आणि चला आपण हा व्लॉग बघूया, थोडाफार कंटिन्यू करू आणि बघूया कुठं आपला एंड होतोय तो. Let's go guys. चला तर मित्रांनो, तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या मार्केटला नक्की व्हिजिट करा. खरं तर आपण जाणार होतो शॉपिंगचा म्हणजे शर्ट आणि पॅन्ट टी शर्ट बघण्यासाठी. तर तुम्हाला जर शॉपिंग करायचं असेल तर आपला खास गावातला माणूस आहे RD collection Omkar ऋषी, त्यांच्या स्टोअरला जा तुम्ही आणि तिथून शॉपिंग करा, कारण आपले गावातले आहेत त्यांना सपोर्ट केला पाहिजे. आणि चला भेटूया आपण डायरेक्टली, एक व्लॉग शूट करायला चाललो आहे ट्वेन दादरचा, तर तो नक्की बघायला विसरू नका. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज.